माउंट कार्मेल इंग्लिश हायस्कूलच्या शिक्षिका अंजुम आरा रईसुद्दीन यांना मिळाला राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार. काँग्रेस शिक्षक सेल अकोला विभागातर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कार अकोल्यातील माउंट कार्मेल इंग्लिश हायस्कूलच्या शिक्षिका अंजुम आरा रईसुद्दीन तसेच के. एम. असगर हुसेन कनिष्ठ महाविद्यालय अकोलाच्या शिक्षिका डॉक्टर शिबा अल्मास, LRT commerce कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर योगेश अग्रवाल यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. समाजाची निस्वार्थ भावनेने आणि निष्ठेने सेवा करणाऱ्या व शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांना राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात येतात. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव प्रकाश तायडे यांच्या मार्गदर्शनात व काँग्रेस जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली स्वराज्य भवन येथे दिनांक 22 सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सोहळ्यात अकोल्यातील माउंट कार्मेल इंग्लिश हायस्कूलच्या शिक्षिका अंजुम आरा रईसुद्दीन यांच्या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. अंजुम आरा रईसुद्दीन यांनी गरीब विद्यार्थ्यांसाठी उपचारात्मक शिकवणी वर्ग, दर्जेदार शिक्षक शिक्षण कार्यशाळेसाठी बालभारतीत सहभाग, शहरातील रक्तदान शिबिरे, रोटरी बँक इत्यादी NGO कार्यक्रमात भाग, केंद्र सरकारच्या सामाजिक उपक्रमात शहरातील स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग, वृक्षारोपण, शाळेंमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन सह विविध उपक्रम त्यांनी राबविले आहेत. त्यांच्या या उपक्रमांबाबत त्यांना उत्कृष्ट कृतिशील शिक्षक पुरस्कार तसेच विविध पुरस्काराने त्यांना गौरविण्यात आले आहे. त्यात आणखीन एक भर पडली असून त्यांना काँग्रेस शिक्षक सेल अकोलाच्या वतीने महाराष्ट्र विधान परिषद सदस्या आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांच्या शुभ हस्ते राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देत त्यांचा गुणगौरव करण्यात आलाय. तर के. एम. असगर हुसेन कनिष्ठ महाविद्यालय अकोलाचे शिक्षक डॉक्टर मोहम्मद नदीम हे त्यांचे भाऊ असून त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीला नेहमी सहकार्य व मार्गदर्शन केले आहे.
मैं अंजुम आरा रईसुद्दीन, Mount Carmel English Medium High School की एक शिक्षक हूँ और आज मुझे ये गौरव मिला है कांग्रेस सेल शिक्षक की तरफ से, तो मैं उनकी तहे दिल से आभारी हूँ।
मैं doctor Shiba Almas Tausif Khan, lecturer at KM Asghar Hussain Junior College, Akola, Ratanlal plot. मैं आज अकोला डिस्ट्रिक्ट के शिक्षक सेल का बहुत आभारी हूँ कि उन्होंने मुझे यहाँ पे बुलाया और आज इस आइडियल टीचर्स अवार्ड से मुझे सम्मानित किया. टीचिंग ये मेरे लिए एक कोई प्रोफेशन नहीं है, ये कोई जॉब नहीं है. टीचिंग ये मेरे लिए एक पैशन है.
नमस्कार, मैं डॉक्टर योगेश अग्रवाल, Associate professor, Shrimati LRT college of commerce, Akola. आज यहाँ मैं कांग्रेस सेल अकोला की तरफ से आदर्श शिक्षण वितरण पुरस्कार सोहळा आयोजित किया गया था, उसमें मैं शामिल हुआ हूँ और मुझे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त हुआ है. इसलिए मैं तहे दिल से कांग्रेस शिक्षण सेल अकोला इनका आभारी हूँ.